शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना विविध योजनांचा जलद गतीने लाभ देण्यासाठी, शेतकऱ्यांची ओळख पटविण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करण्याकरिता केंद्र शासनानं कोट्यवधी रुपये खर्च करून Agristac नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. या Agristac प्रकल्पाच्या माध्यमातून देशभरातील शेतकरी बांधवांना एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I D दिला जात आहे. तर या फार्मर युनिक आयडीच्या सहाय्याने शेतकरी बांधवांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्याची योजना आता शासनाने आखलेली आहे आणि यासाठी फार्मर I D शेतकरी बांधवांना काढावा लागत आहे. तर याची सुरुवातीला अंतिम मुदत एकतीस जानेवारी देण्यात आलेली होती, परंतु शेतकरी बांधवांनी मुदती आधीच या ठिकाणी फार्मर I D नोंदणी केली नाही, त्यामुळे मुदत वाढवण्यात आली, फेब्रुवारी करण्यात आली, त्यानंतर एकतीस मार्च पर्यंत मुदत वाढवण्यात आली आणि दहा एप्रिल पर्यंत सुद्धा मुदत वाढवण्यात आली. तरी सुद्धा शेतकरी बांधवांनी फार्मर I D करिता नोंदणी केलेली नव्हती. त्यामुळेच राज्य सरकारनं आता एक अतिशय मोठा असा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे जर शेतकरी बांधवांना आता पंधरा एप्रिल नंतर कोणत्याही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना फार्मर I D अनिवार्य असणार आहे. म्हणजेच तुम्ही जर फार्मर I D करिता नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला एक विशिष्ट ओळखपत्र या ठिकाणी मिळणार आहे, फार्मर I D number मिळणार आहे. तर यापुढे तुम्हाला विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जसं की पीक विमा योजना असेल किंवा पीएम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, यासारख्याच बऱ्याच विविध योजना असतील तर यांचा लाभ घेण्याकरिता फार्मर I D आता अनिवार्य करण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला या ठिकाणी योजनांचा लाभ घेता येणार नाही आहे. तर या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की त्यांनी फार्मर I D साठी नोंदणी तर केलेली आहे, परंतु त्यांना कार्ड मिळालेले नाही किंवा त्यांना कार्ड डाउनलोड करता येत नाही आहे सध्या. तर मित्रांनो, कार्ड डाउनलोड करण्याची सध्या तरी कोणतीच आवश्यकता नाही. नोंदणी केल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत तुम्हाला एक फार्मर I D म्हणून एक विशिष्ट क्रमांक दिला जात आहे, तोच तुमचा फार्मर युनिक I D असणार आहे. तर त्या नंबरच्या सहाय्याने तुम्हाला या ठिकाणी विविध योजनांचा लाभ घेण्यामध्ये सुलभता येणार आहे, जलद गतीने तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर जर तुम्ही नोंदणी केलेली असेल सीएससीच्या माध्यमातून तर तुम्हाला सीएससी सेंटरवर जाऊन किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर ते स्टेटस चेक करून तुमचं फार्मर I D पाहू शकता. तर आता ज्या शेतकरी बांधवांनी नोंदणी केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आपली फार्मर I D करिता नोंदणी करून घ्यावी. सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता किंवा मग स्वतः आता मोबाईलवरच तुम्हाला नोंदणी करता येणे शक्य झालेले आहे. तर नोंदणी कशी करावी याकरिता आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि या शासन निर्णय काय आहे हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहूयात. शेतकरी मित्रांनो, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर I D अनिवार्य करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर I D दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर I D अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. या संदर्भात या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना जर कोणत्याही योजनांचा आता लाभ घ्यायचा असेल तर त्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र क्रमांक जो असेल म्हणजेच फार्मर I D असेल तो आता आवश्यक असणार आहे आणि सर्व पोर्टलमध्ये हे आता फीड केले जाणार आहे. त्यामुळे फार्मर I D शिवाय तुम्हाला कोणत्याच योजनांचा लाभ घेता येणार नाही आहे. तर तुम्ही फार्मर I D काढला नसेल तर तात्काळ आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही फार्मर I D काढू शकता किंवा स्वतः मोबाईलच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही फार्मर I D काढू शकता. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.